अखेर खूप टायमानंतर आपल्या सर्वांचा लाडका बक्याडॉन, ज्याची अखंड महाराष्ट्र वाट बघत होता की श्रीनाथ केसरीमध्ये कधी गटपास होणार, तो शेवटी क्षण आला आणि गट क्रमांक एकतीस सुटला दुसरा मैदानातील. तुम्ही बघू शकता मित्रांनो, बक्याडॉन आणि त्याचा पायरा आहे दहा दहा सरकार यांचा सर्जा. टॉप लेवलचा स्पीड लागला मित्रांनो. बक्या बक्या आहे, तुम्हाला माहितच असेल, खूप अशा टीका झालेल्या बक्यावरती, परंतु तुम्ही बघू शकता आता स्पीड कसं लागलंय. सुट्टा निकाल घेतलाय, एके हाती विजय मिळवलाय. मित्रांनो, खूप जण वाट बघत होते बक्याडॉनचा गट क्रमांक एकतीस कधी सुटणार. शेवटी तो क्षण आला आणि बक्याडॉन गट पास झालाय. टॉप लेवलचा स्पीड लागला. आपल्याला काटाकीर लढती बघायला मिळणार आहेत मित्रांनो सेमी फायनल मध्ये, आदातच्या सुद्धा आणि दुसऱ्याच्या सुद्धा. त्या दोघांचे अपडेट आपल्या इथे शंभर टक्के मिळतील. परंतु बक्याडॉनच्या स्पीड बद्दल तुमचं मत काय, कसं स्पीड लागलाय, अंतर किती दिलाय तुम्ही बघू शकता. नक्की तुमचं मत कमेंटद्वारे सांगा. आणि ट्रोलिंग करणाऱ्यांना तुम्ही बघू शकता बक्याडॉनचा स्पीड. बक्या बक्या आहे मित्रांनो.